दिनांक 9 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास नाशिक पुणे हायवे रोडवर सेंट झेवियर शाळेसमोर गोमांस जातीच्या जनावरांची कत्तल करून वाहतूक करणाऱ्या दोघांचा सिनेस्टाईल पाठलाग करीत चारचाकी वाहन क्रमांक MH 15 DS 7845 या वाहनास शितापीनं पकडला असता गाडीतील दोघांपैकी एकानं पळ काढला, तर एकाला पोलिसांनी त्वरित ताब्यात घेतलं. यावेळी संतप्त नागरिकांनी तसंच गोरक्षक बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर मांस टाकून तब्बल एक तास नाशिक पुणे हायवे रोडवर रास्ता रोको आंदोलन केलं. गोरक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार सदर वाहनात 300 ते 400 किलो गोमांस असून गोमांस जातीच्या जनावरांची ही कत्तल सर्रासपणे ममतापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणाहून होत असून सदरचे गोमांस हे वडाळा गावातील जमीर कुरेशी यांच्याकडे जात असल्याची माहिती दिली. गोरक्षक तसंच बजरंग दलाचे कार्यकर्ते प्रमोद मंगेश जाधव, राहणार ओढागाव, नितीन गोविंद पाटील, सिडको नाशिक, प्रतीक पवार, चांदवड, नीरज मोकळ, नांदगाव आदींनी शिंदेगाव टोल नाक्यापासून MH 15 DS 7845 या चारचाकी वाहनाचा पाठलाग केला. या चारही हिंदू रक्षक कार्यकर्त्यांनी आपल्या जीवाची कुठलीही पर्वा न करता जीव मुठीत घेऊन जनावरांची कत्तल करून वाहतूक करणारं वाहन रोखलं. यावेळेस गोमांस विक्री करण्यासाठी घेऊन जात असणाऱ्यांना जमावानं चांगला चोप देऊन वाहनांची तोडफोड करीत रास्ता रोको केल्यानं नाशिक पुणे हायवे रोडवर तब्बल एक तास वाहतूक कोंडी झाली होती. यानंतर गोरक्षक कार्यकर्त्यांची नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासोबत फोनवरून चर्चा झाली. यावेळी आंदोलनकर्त्यांना पोलीस आयुक्तांनी सांगितलंय की कत्तल करणाऱ्या आरोपींवर कठोर शासन केलं जाईल असं आश्वासन दिलं. याप्रसंगी पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, जितेंद्र सपकाळे आदींनी आंदोलनकर्त्यांची समजूत काढली. गोमांस वाहतूक करणाऱ्या गुन्हेगारांवर उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. या आंदोलनादरम्यान हिंदू रक्षक सोनू नागरे, शिवसेना नेते गणेश कदम, विक्रम कदम, किरण गायकवाड, निर्मल भंडारी, संग्राम फडके आदी हिंदू रक्षक कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पाटील, प्राणीन फाउंडेशन गौरक्षक. ज्या प्रकारे नाशिकमध्ये रोजच्या 40 ते 50 गाड्या, गोमासाच्या गाड्या, त्या पण सीटर गाड्या, पॅसेंजर गाड्या, त्याच्यामधून रोज 40 ते 50 गाड्या नाशिकच्या अनेक ठिकाणी खाली होतात गोमासाच्या. ह्या ममदापूरवरतून येतात. जायचा नॅशनल हायवे, तिथं रोज हजारो प्रकारे हजारो गायींच्या कत्तली होतात. त्या नाशिकमध्ये येऊन मुंबईला अशा अनेक ठिकाणी पाठवल्या जातात. त्याच्यामुळे गोरक्षकांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात. त्यांना विचारलं जातं का तुम्हाला अधिकार कोणी दिला? मग हे चाललं काय? हजारो संख्येने गौमास आज ही राज्यमाता घोषित केलेली आहे. आज माता आहे, आज हिंदू धर्माची आस्था आहे. आज ते हजारो संख्येने कट केली जाते. ते पॅसेंजर गाडीत नेत आहे.
आहे. शिंदे साहेबांनी हा राजमाता दर्जा बंद करून टाकावा, रद्द करून टाकावा. राजमाता दर्जा देऊन सुद्धा रोज हजारो संख्येने इथं गाई कापू राहिले.
हे कोणाच्या आशीर्वादाने एवढं चालतंय? हे काय चालतंय? कोण याच्या माग आहे? कोण चालवणार आहे?
पोलीस प्रशासन म्हणतं तुम्हाला अधिकार कोणी दिला? मग अधिकार कोणी कोणाला दिलेला आहे गाई पकडायचा?
बोला ना.
या मार्गावर आपण या ठिकाणी बघितलं असेल की आज गोरक्षकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाईचं मांस या ठिकाणी पकडलेलं आहे आणि जवळजवळ 1 ते 1.5 तास या ठिकाणी रास्ता रोको झालेला आहे. पोलिसांनी या ठिकाणी योग्य कारवाई करणं खूप गरजेचं आहे. एका बाजूला गोमातेला राष्ट्रीय दर्जा आपण देतो, राज्य दर्जा देतो, परंतु त्या ठिकाणी गोमातेची रोज तीन दहाडे कत्तल होते आणि त्या ठिकाणी ममदापूर जे आहे त्या ठिकाणी हा सगळा अड्डा आहे आणि या ठिकाणी सगळे मांस हे संपूर्ण राज्यात पसरवलं जातं आणि ह्या माध्यमातून गोमातेची जी हत्या आहे ती मोठ्या प्रमाणात केली जाते. हे कत्तलखाने चालू केले यांनी. आता CP साहेबांशी मी बोललेलो आहे. CP साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही कारवाई करतो. आमचं एवढंच म्हणणं आहे की नाशिक जिल्हा जर खऱ्या अर्थानं जर कायद्याचा बालेकिल्ला असेल तर अशा लोकांसोबत धिंड ही काढणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून जे जे गोमातेची हत्या करतील त्यांची ही रस्त्यावर धिंड काढली गेली पाहिजे, तरच गोमातेचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी संरक्षण होईल. अन्यथा राजरोसपणे आम्ही किती आंदोलनं केले तर आमच्याच गुन्हे दाखल होतील, परंतु या ठिकाणी गोमातेला पण न्याय मिळेल असं वाटत नाही. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा सरकारला विनंती करतो, मी शिवसेनेचा संपर्क प्रमुख आहे या नात्याने विनंती करतो की सरकार आपलं आहे आणि त्या माध्यमातून गोमातेची कुठेतरी हत्या ही थांबली पाहिजे आणि गो हत्या हे थांबून खऱ्या अर्थाने त्या गोमातेला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या माध्यमातून ह्या ज्या काही प्रवृत्ती आहे यांच्यावर कारवाई करून यांचा त्या ठिकाणी बिमोड केला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे, या हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा हा पुढे येऊ शकतो आणि या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो की आपण तात्काळ कारवाई करावी आणि या नाशिक जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये गो हत्या होती ही तात्काळ थांबवावी.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.